फिनिक्स स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्रातर्फे विविध पदावर निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. सविस्तर बातमी अशी की नांदेड येथे फिनिक्स स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्रात विविध क्षेत्रातील विविध पदांसाठी स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी असंख्य विद्यार्थी प्राध्यापक पठाण यांच्या मार्गदर्शनाखाली स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतात. आजपर्यंत फिनिक्स स्पर्धा परीक्षा केंद्राच्या माध्यमातून असंख्य विद्यार्थ्यांची विविध क्षेत्रातील विविध पदावर निवड देखील झाली आहे. यात तलाठी, लिपिक, ग्रामसेवक, आरोग्यसेवक, वनरक्षक, शिक्षक, पोलीस, बँक कर्मचारी, महामंडळ, P S I, S T I तसेच रेल्वेत असंख्य विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. त्याच अनुषंगाने फिनिक्स स्पर्धा परीक्षा केंद्रातर्फे विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम संचालक तथा प्राध्यापक पठाण यांच्या वतीने करण्यात आला. या प्रसंगी विविध पदावर कामावर लागलेले विद्यार्थी तसेच फिनिक्स स्पर्धा परीक्षा केंद्रात अभ्यास करणारे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी नवीनच पदावर कार्यरत झालेल्या विद्यार्थ्यांनी फिनिक्स स्पर्धा परीक्षा केंद्राचे संचालक तथा प्राध्यापक पठाण यांचे आभार देखील मानले आहेत. सर, आज आपण गुण म्हणजे विद्यार्थ्यांचा विविध मा क्षेत्रामध्ये निवड झालेल्या विद्यार्थ्यांना आपण सत्कार समारंभाचा कार्यक्रम ठेवला होता आपल्या क्लासेसवर, काय सांगाल सर आपण?
सर, सर्वप्रथम मी तुमचे आभार मानतो, तुम्ही आम्हाला खूप वेळ दिलात. मी प्राध्यापक पठाण सर, संचालक, फिनिक्स स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र या ठिकाणी जानेवारी दोन हजार चोवीसपासून फेब्रुवारीमध्ये शिक्षक पदाची पहिली यादी लागली. त्याच्यामध्ये चाळीसपेक्षा जास्त जिल्हा परिषदला शिक्षक म्हणून विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं आहे. त्याच्यानंतर तलाठी, लिपी, ग्रामसेवक, वनरक्षक इत्यादी पदासाठी एकशे पन्नासपेक्षा जास्त मुलांचं सिलेक्शन दोन हजार चोवीसमध्ये झालेलं आहे. आणि मी दोन हजार नऊपासून स्पर्धा परीक्षेतील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतो. मी जर या ठिकाणी एखादा हजारोवरचा आकडा सांगितला तर ते चुकीचा निघेल, म्हणून मी नेहमी सतत सांगतो की फिनिक्समधून असंख्य विद्यार्थ्यांचे शासकीय सेवेचे स्वप्न पूर्ण झालेले आहेत.
आपण भावी विद्यार्थी जे आहेत आपले, त्यांना काय संदेश देणार आहात?
मी या क्षणी तुम्हाला एवढा शब्द देतो की माझ्या मागच्या एवढ्या अनुभवातून फक्त विद्यार्थ्यांनी फिनिक्सला येऊन आम्हाला एक वर्ष वेळ द्यावा, आम्ही त्यांना नोकरी देऊ शकतो.
आपल्याशी संपर्क साधण्याकरता आपण काही नंबर वगैरे देणार आहात का?
हो, माझ्या अकॅडमीचा नंबर हा स्वतः मीच प्राध्यापक पठाण सर म्हणून नव्याण्णव बावीस बासष्ट शून्य शून्य अठ्ठ्याहत्तर, केव्हाही तुम्ही मला संपर्क करू शकता.
आपला ॲड्रेस?
नवा मोंढा कृषी उत्पन्न बाजार समितीजवळ, नांदेड.
बोला.
मी प्रणिता काळे. आज मी बिलोली तालुक्यात तलाठी या पदावर आहे. जवळपास दोन हजार सतरा ऑगस्ट दोन हजार सतराला मी फिनिक्स अकॅडमीमध्ये आले. जवळपास एक वर्ष क्लास केला आणि तलाठी पदावर मी एस सी लेडीजमध्ये फिमेलमध्ये फक्त एक जागा होती, त्या पदावर माझं सिलेक्शन झालेलं आहे. आज जवळपास मला साडेतीन वर्ष झालेले आहेत. आज या ठिकाणी फिनिक्स अकॅडमीमध्ये मला फिनिक्स अकॅडमीचे संचालक प्राध्यापक पठाण सर यांनी मला इथे प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं होतं आणि आज इथे बऱ्याच जणांचे सत्कार समारंभ पार पडले. आणि मला मी जेव्हा पुण्यामध्ये होते तिथे पण मला फिनिक्स अकॅडमी अकॅडमीचे बरेच विद्यार्थी भेटले आणि मला असं जाणवलं की महाराष्ट्रामध्ये आज संपूर्ण महाराष्ट्रात फिनिक्स अकॅ अकॅडमीचे भरपूर विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. आणि आता माझे नगर परिषद राज्यसेवामधूनही कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी या पदावर माझं सिलेक्शन झालेलं आहे. तर मी अशी विनंती करते सर्वांना की सर्व विद्यार्थ्यांनी फिनिक्स अकॅडमी त्वरित जॉईन करावे आणि सर्व शिक्षकवृंदांचा ज्ञानार्जनाचा लाभ घ्यावा.
आपण फिनिक्स क्लासेसमध्ये क्लास केल्यानंतर आपल्याला जॉब मिळालेला आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
हो सर. सर्वप्रथम सर, मी फिनिक्सचे खूप आभार मानतो, कारण मी एवढ्या कमी कालावधीमध्ये जवळपास माझं तीन ते चार पदावर या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. मी एस टी महामंडळमध्ये क्लर्क म्हणून लागलो होतो. परत पाच वर्ष मी दोन हजार एकोणीसला लागलो आपल्याला नांदेड जिल्हा न्यायालयामध्ये आणि आता या कालच्या पवित्र पोर्टलमधनं परत वाशिम जिल्हा परिषदेला मी माध्यमिक शिक्षक म्हणून सुद्धा माझं सिलेक्शन झालं आणि या संबंध श्रेयाचं श्रेय मी या फिनिक्स अकॅडमीला देतो सर आणि माझ्या आईवडील यांनी जे प्रयत्न केले त्यांनाही देतो. बस, thank you sir.
Me ex army अमृतसरचे. मी आर्मीमध्ये जवळपास अठरा वर्ष जॉब केल्यानंतर रिटायर झाल्यानंतर इकडे सिव्हिलमध्ये आल्यानंतर काय करायचं हे मला योग्यरित्या काही कळत नव्हतं. त्यानंतर मी फिनिक्स क्लास अकॅडमी जॉईन केलं. त्यानंतर सरांच्या योग्य मार्गदर्शनामुळे मी आज परभणी येथे पोलीस कॉन्स्टेबल या पदावरती भरती झालो.
नमस्कार, मी सविता राम कांबळे. मी आता जिल्हा परिषद परभणी येथे आरोग्य सेविका या पदी माझी निवड झालेली आहे. मी फिनिक्स हा क्लास चार वर्ष झाले करत आहे आणि मला असं वाटते की माझ्या या फिनिक्स या क्लासमधून सर्व सरांच्या मार्गदर्शन चांगले भेटल्यामुळेच मी आज माझी निवड झालेली आहे. तरी मी माझं यशाचं श्रेय सर्व फिनिक्स अकॅडमीला देत आहे. धन्यवाद.
हां, बोला.
नमस्कार, मी इथे एक वर्ष झालं क्लास लावला. आधी क्लास लावून मग मधातच बंद केला होता, पण मी परत लावला. आधी सगळं माझं श्रेय हे जे मी लागले वाशिमला लागले आरोग्य सेविका म्हणून, सगळं श्रेय मी फिनिक्स अकॅडमीला देते आणि पठाण सरांचं श्रेय सगळ्यात जास्त आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द.
निवृत्ती मनवर. माझं पुणे विभागामध्ये शिपाई पदावर नियुक्ती झालेली आहे. मी सरांकडे क्लास करत होते. सर शिकवतात, सरांच्या शिकवण्याची पद्धत आणि सर अतिशय चांगली आहे. सर सगळे सर खूप छान शिकवतात आणि सर जे प्रश्नपत्रिका सोडवून घेतात त्या प्रश्नपत्रिकांचा फायदा एवढा झालेला आहे की प्रत्येक पेपरमध्ये त्याचा उपयोग होतो आणि धन्यवाद.
गीता बाळोजी बगुलवार. मी फिनिक्स क्लास दोन हजार सोळाला जॉईन केले ते. दोन वर्ष क्लास केले. नंतर सरांकडून पेपर वगैरे घेऊन परवाचे टेट वगैरे दिले आणि त्या टेटमधून माझं निवड झाली. रिसोड या तालुक्यात, वाशिम जिल्ह्यात मा मांडवा या ठिकाणी उच्च माध्यमिक या पदासाठी निवड झाली. हे सगळं सरांमुळे झालेलं आहे आणि माझं स्वप्न पूर्ण होईल असं मी कधीच म्हणजे अपेक्षा केली नव्हती.
शिंदरोड, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र फिनिक्स नांदेड येथून आम्ही दोघं दाम्पत्यानं नोकरीला लागलेले आहेत. इथे लागलेला इथे असलेले प्राध्यापक मंडळी, प्राध्यापक पठाण सर, प्राध्यापक कदम सर ह्यांचं आम्हाला योग्य पद्धतीने मार्गदर्शन लाभले. ह्यांच्या मार्गदर्शनामुळे आम्हाला दोघांना पण पती पत्नी एकत्र सॉरी पती पत्नी सर्व्हिसला लागलेलो आहोत. हा ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. असे प्राध्यापक मंडळी पुन्हा पुन्हा भेटणार, त्या संधीचं सोनं करून घ्यावं अशी मी आवाहन करतो आहे.
आपण कुठं कुठं लागला?
मी पाच ठिकाणी लागलेले आहे आणि दोन इंटरव्ह्यू मेस आणि माझी मिसेस तीन ठिकाणी. आता मी कृषी विद्यापीठ परभणी येथे कार्यरत आहे. ती राष्ट्रीय महामार्ग सार्वजनिक बांधकाम विभाग जालना येथे स्थायिक.
माझी ताई कविता काशीनाथ पवार वनरक्षक येथे सध्या भंडारा येथे कार्यरत आहे. दोन हजार एकोणीसमध्ये ती लागली. तिच्या मार्गदर्शनामुळेच मी फिनिक्स अकॅडमी इथे येऊ शकले. पठाण सरांचं मार्गदर्शनच घेऊन माझी ताई सध्या वनरक्षक येथे कार्यरत आहे. मी सुद्धा माझ्या ताईसारखे प्रयत्न करीन, असं एवढे दोन शब्द बोलते.
आपण हा क्लास जॉईन का केला आहात?
माझी ताई लागली आणि ती सुद्धा म्हणली आणि सरसुद्धा म्हणतात की मॅडम तुम्ही करू शकता, असं एवढी प्रेरणा माझ्याजवळ आहे म्हणून मी येते सर क्लासला.
ओके.